नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज 16 मे. आज मित्रांनो मध्यरात्री पुढील 3 ते 4 तासामध्ये राज्यातील 10 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यामुळे मित्रांनो 10 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने हा जोर पाहायला मिळतोय. लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला 3 ते 4 तासामध्ये पुढील मध्यरात्री या ठिकाणी लातूर, औसा, कळंब तसेच केज, चौसाळा, जामखेड, बार्शी, करमाळा, तुळजापूर, धाराशिव, वैराग या भागामध्ये आपल्याला पुढील 3 ते 4 तासामध्ये मध्यरात्री मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये पुढील 3 ते 4 तासामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. बारामती, फलटण, लोणंद, अकलूज, इंदापूर या भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच सातारा, वडूज, कराड, विटा या भागामध्ये देखील ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पुढील 3 ते 4 तासात वर्तवण्यात आलेली आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये देखील दौंड, बारामती, जेजुरी, खेड या संपूर्ण भागामध्ये पुणे जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पुढील 3 ते 4 तासात पाहायला मिळते. तसेच संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. एकंदरीत जर विचार केला संपूर्ण राज्याचा तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे तसेच बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच नाशिक, इगतपुरी, मुंबई, पालघर या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला पुढील 3 ते 4 तासामध्ये तसेच मध्यरात्री ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.